जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या रणधोमाळी सुरू झालेली आहे शिवसेना पक्षाच्या प्रचाराचं सुद्धा नियोजन जिल्ह्यातलं आम्ही सर्व मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे कालच अंदाजे पक्षाचा दौरा आणि पक्षाच्या मुख्य नेत्यांचा दौरा हा निश्चित झालेला आहे एकतीस तारीख सातारा जिल्ह्यासाठी या ठिकाणी आदरणीय ने मुख्य नेते पक्षाचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेबांनी लिहिली आहे फलटण कोरेगाव कराड आणि पाटण अशा चार सभा ह्या साहेबांच्या आहेत तर कराड आणि सातारा तालुका मिळून आम्ही मध्यवर्ती कराड तालुका आणि सातारा तालुक्यातील कोरेगाव खटावचा काही मतदारसंघ मिळून मध्यवर्ती आम्ही उमरच ठिकाण निवडलेलं आहे एका सभेसाठी कराड आणि पाटणसाठी मध्यवर्ती ठिकाण आम्ही तांबी तर अशा पद्धतीचं नियोजन केले आज उमरजच्या सभेसाठी बघा सत्तर शंभर एक पदाधिकारी आमचे सगळे होते शाखाप्रमुखापासून अगदी आमच्या जिल्हा मुख्य समन्वयकापर्यंत आमदार मंत्री सगळे आम्ही आणि यशस्वी सभा पदाधिकाऱ्यांनी करायचं नक्की केलेलं आहे जो आमचा शिवसेनेचं नेटवर्क आहे शिवसेनेचं जे शाखा जे काम करणारे आमची रचना आहे त्या सगळ्यांनी पूर्ण सहभागी यशस्वी महिला आघाडी शिवसेनेची सगळ्यांनी मिळून ही सभा यशस्वी करण्याचे नियोजन आम्ही केलेलं आहे okay. थँक्यू धन्यवाद